हाय, सकाळ सकाळी सगळ्यांना माझ्याकडून गुड मॉर्निंग एव्हरीबडी. तर सगळ्यांचं meri jurny चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मी माझे काही काही प्रसंग मी सांगते, मला म्हणजे कधी कधी व्हिडिओ करताना आठवतात, त्यावेळेस मग एकच शब्द तुम्हाला सांग असं येतो. तर सगळे तुम्हाला सांगायचं, माझ्या मैत्रिणी वगैरे मला हसतात, तो शब्द सारखाच येतो आहे हे कर, पण ती लागलेली सवय कधी आपल्याला जातच नसते. तर आज आपण कोणत्या टॉपिकवर बोलणार आहोत, तर आपली मुलं, आपल्या तुम्हाला सा म्हणजे आपली मुलं असतात ना, त्यांना खरं तर तुम्हाला सांगायचं आपण केलेले लाड आणि आपण त्यांचे पुरवलेले हट्ट यामधूनच तुम्हाला सांगायचं आपली मुलं बिघडत जातात. तर बघा, मुलांना सगळ्यांना वाटतं की म्हणजे माझ्या मुलाला हे असावं ते असावं, आपण अफाट कष्ट करतो, पण भविष्यात तुम्हाला सांगायचं आपलं मुलाची अधोगती जर आपल्याला नको असेल तर त्यांना पहिला तुम्हाला सांगायचं कोणताही त्यांनी हट्ट केला तर लगेच द्यायचं नाही. त्यांनाही परिस्थितीची जाणीव कळाली पाहिजे, त्यांनाही म्हणजे त्या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे. नाहीतर बघा मग मुलं हे नको ते, ते नको ते हट्ट करतच राहतात. आणि मी तुम्हाला सांगायचं, मी अशीच एक दिवस मी बसली होती आणि मोबाईल बघत बसली होती. मग नंतर माझ्या मुलीने मला मोबाईल मागितला, तर मग नंतर मी दिलाच नाही. दिला नाही का तर माझं महत्त्वाचं मोबाईलवर काम होतं ना. मग तिला खेळायचं होता गेम किंवा असं काय तर तिला मोबाईलमधलं पाहिजे असेल, तर ती तुम्हाला सांगायचं मोठ्याने रडू लागली आणि हट्ट केला की मला उद्याच्या उद्याच मोबाईल पाहिजे. तुम्ही मला सांगा, जर आपली मुलं आठ दहा वर्षाची असतील आणि ती मोबाईलचा हट्ट करत असतील तर तुम्हाला सांगायचं कितीही रडू देत, थोडा वेळ शांत राहायचं, आपण काहीच नाही बोलायचं. मुलं आपोआप तुम्हाला सांगायचं शांत होतं. आणि त्याच्यानंतर मग त्याला समजावून सांगायचं की बाळा हे असं नव्हं असं. त्यांनाही तुम्हाला सांगायचं आपल्याला जर भविष्य त्यांचं घडवायचं असेल तर तुम्हाला सांगायचं सगळंच त्यांचं ऐकत बसायचं नाही. नंतर तुम्हाला सांगायचं खाऊ खाऊ पण परिस्थितीत तुम्हाला सांगायचं चढ उतार होतो. काही काहींची हाय क्लास परिस्थिती असती, रंकाचा राव आणि रावाचा रंक होतो. नेहमीच तीच तीच तुम्हाला सांगायचं परिस्थिती चांगलीच असेल असं नसतं. त्यामुळं तुम्हाला सांगायचं आपल्या मुलांना प्रत्येक दररोज तुम्हाला सांगायचं. आता माझ्या प्रिन्सेसला तुम्हाला सांगायचं कांदा वगैरे आवडतच नाही, तिचं लय असतं मला कांदा नाही आवडत. मग बिन कांद्याच्या अशा थोड्याफारच भाज्या होतात.
नाहीतर तुम्हाला सांगायचं प्रत्येक ह्याच्यात कांदा हा घालावाच लागतो. तर मी कधी कधी मिक्सरला ग्राइंड करून कांदा घालते, तिला कळून पण देत नाही की म्हणजे त्यात पण कांद्यात पण पौष्टिक असतं, ते तुम्हाला सांगायचं आपल्या मुलांच्या शरीरात गेलंच पाहिजे. मग आयडिया लढवून आपल्याला तुम्हाला सांगायचं घालावं, सगळंच त्यांचं ऐकत बसलो तर मग कसं. नंतर कधी कधी तुम्हाला सांगा शनिवार वगैरे असलं तर स्कूल वगैरे असं तिला कंटाळा वगैरे येतो, तर मग त्या दिवशी मी आयडिया लढवते. त्या दिवशी मी काय करते, तिला मी म्हणते, पिल्लू नाश्ता करून तू जा स्कूलला, मी तू जर शाळेला गेली तर मी तुझ्या आवडीचा खाऊ बनवून आणते. मग त्या दिवशी तुम्हाला सांगायचं काय छोटे छोटे तर आवडी निवडी असतात. आपण तुम्हाला सांगायचं मुलांना जर चांगल्या सवयी लावल्या तर मुलं पण लय मोठ्या अशा काय इतकं हे मागत नाही. मग कधी शाबूची खिचडी हे आवडते, त्या दिवशी मग तुम्हाला सांगायचं तिच्या आवडीचा पराठा किंवा तुम्हाला सांगायचं असं काहीतरी आवडीचं शाबू वगैरे असं काय पण आवडीचं द्यायचं बनवून. तर तशा बाबतीत तुम्हाला सांगायचं मुलांनी सगळं ऑल खाल्लं पाहिजे, भाज्या म्हणा, सगळ्या फळं फळं म्हणा, सगळं ऑल खाल्लं पाहिजे. मुलं जर हट्ट करत बसली तर त्यांच्या शरीरात पौष्टिक कसं जाणार सांगा. नंतर तुम्हाला सांगायचं आता आपण शाळेच्या वस्तू वस्तू तर आणखी एक दिवशी तसंच झालं. मी तिला पिल्लूला माझ्या वह्या वगैरे खरेदी करायला गेली होती आणि तिच्या बड्डेसाठी माझ्या चुलत बहिणीनं तिला कंपास गिफ्ट केला होता. मग तो कंपास असा लोखंडी वगैरे होता. मग मी काय म्हणत होती, बाळा कंपास नाही, कंपास आहे तर कंपास घेऊ नको. मग तिनं तुम्हाला सांगायचं काय केलं, कंपास घेतलाच, माझ्याकडनं हट्ट करून घेतला. मग घेतेस तर घे म्हटलं. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं वह्या वगैरे कंपास असं मी घेतलं. त्याच्यानंतर मग त्याच्यानंतर स्कूल चालू झालं की आपल्याला बॅग, सँडेल वगैरे सगळंच घ्यावं लागतं. मग त्याच्यानंतर तिनं मला बॅग मागितली. मग नंतर मी काय केलं, बॅग तर हाय अशी कंडिशनमध्ये होती. मग त्याला मी हे आणून बस म्हणजे त्याचा एक बंद तुटलेला, तो बंद मी दुरुस्त करून आणून दिला. तर मग नंतर लगेच म्हटली, का गं मम्मा बॅग का नवीन घेतली नाही? मी म्हटलं, बाळा बॅग आहे ना तीच वापर, आपण त्याबदली तुला दुसरं काहीतरी घेऊ. असं तुम्हाला सांगायचं मुलांना जर समजावून सांगितलं तर मुलं पण ऐकतात. नंतर त्याच्यानंतर आणखी एक दिवशी असाच हट्ट तिनं मला केला की आपल्याला भिंतीतली मोठी अशी फ्लॅश टी व्ही पाहिजे. माझ्या मैत्रिणीच्यात पंचेचाळीस हजारची टी व्ही घेतल्या. तशीच म्हणजे त्याला सगळंच कनेक्ट करता येते, मोबाईल वगैरे सगळं ऑल त्याच्यावर बघता येते. बाळा म्हटलं, आता जर आपण पंचेचाळीस हजार जर टी व्हीला घालत बसलो तर बाकीचे ऑल खर्च आपण कशातून करू शकणार? त्या पंचेचाळीस हजार रुपयाला जर आपण कामाला लावलं तर त्याचं काहीतरी येणं येत राहतं ना. मग त्यावेळेस तुम्हाला सांगायचं, मुलांचं सगळं जर आपण ऐकत बसलो तर बाकीचे ऑल खर्च, एखाद्याला पेमेंटच जर समजा एक दहा हजार असलं, रेंट तीन चार हजार असला आणि बाकीचे मग खर्च, बाकीच्या सगळ्या गरजा, सगळं ऑल कसं भागवणार ना? हेच तर तुम्हाला सांगायचं मुलांना आपल्या कळालं पाहिजे. मग त्याच्यानंतर आणखी एक दिवशी असंच झालं. मी सँडल तर मी तुम्हाला सांगायचं भारीतलं आणलेलं होतं. मग त्यात सँडलला म्हणजे ती सँडल जरा असं जाम बसत होतं. तर तर तुम्हाला सांगायचं मी मग नंतर मला म्हणली मला नाही आवडलं, नाही आवडलं. मग नंतर मी ते नंतर चेंज वगैरे काय काय गोष्टी त्यांच्या ऐकायच्या, पण काय काय गोष्टी तुम्हाला सांगायचं अजिबात मुलांच्या ऐकायच्या नाहीत. तर आणखी एक दिवशी असाच विषय झाला. सहज सहज पिल्लू माझी मला म्हटली, मम्मा आपल्याला पतंग उडवायला आपलं आपलं बाई मम्मा, आमचं कसं पत्र्याचं घर होतं ना, मग आपलं आपलं स्लॅबचं घर पाहिजे. तर असू दे म्हटलं, लहान आहे म्हणते तर मग बघूया. मग नंतर ना आपण सगळं घर देणं पाणी सगळं ऑल चालवत चालवत मग आपण तुम्हाला सांगायचं स्लॅबचं घर घ्यायसाठी कितीतरी दिवस आपल्याला तुम्हाला सांगायचं. मग त्याच्यानंतर तिच्या नशिबानं मी पण कष्ट करत राहिले म्हणून झालं, म्हणजे घर वगैरे घेतलं. मग त्याच्यानंतर तुम्हाला सांगायचं आता सहज सहज आता आंब्याच्या सीझनमध्ये मग आंबे भरपूर महाग होते, पाचशे. मग नंतर नंतर मी सुरुवातीला पाचशे पाचशे होते तेव्हा मग तिच्यापुरतेच मी काय करायची, असं डझन असतात ना, तर मी चार आंब्याचे जितके पैसे लागतात तेवढेच मी चार आंबे आणायची आणि मी म्हणायची बाळा तूच खा पोट भरून. मग आम्ही नाही खायचो. मग सगळंच आपल्याला बघावं लागतं म्हटल्यावर जरा हे करावं लागतं. मग त्याच्यानंतर असं झालं की म्हणजे आमच्या ज्या मस आम्ही ज्या ऑर्डर ज्यांना ज्यांना देतो त्या मैत्रिणी वगैरे ओळखीच्या आहेत ना, मग त्यांनी तुम्हाला सांगायचं असंच आम्हाला भरपूर सगळे आंबे दिले. मग अक्षरशः आंबे तुम्हाला सांगायचं असं फ्रीज माझा तुडुंब भरलेला असायचा आंब्याच्या सीझनमध्ये. भरपूर आंबे आम्ही ह्या वर्षी खाल्ले. मग आम्ही पण तुम्हाला सांगायचं त्यांना असं पट्ट्या वगैरे दिलं तर तुम्हाला सांगायचं त्यात जरा पैसे वगैरे असं आम्ही कमी करतो. त्या तर आपल्याला ते शेतातलं वगैरे देतात, मग आपण तर त्यांना थोडंफार कन्सेशन दिलंच पाहिजे ना. हा मग नाही जर आपण दिलं तर मग तो काय व्यवहार झाला का? दुसऱ्यांचं फुकटच खात बसायचं नाही. कमीत कमी आपल्याला तुम्हाला सांगायचं, त्यांनी थोडं केलं तर आपण पण त्यांना करत राहिलं पाहिजे, तरच मग ते व्यवहार होतो. मग भरपूर सगळे आंबे खाल्ले, पण ज्यावेळेस तुम्हाला सांगायचं मी तिला चा चारच आंबे घेऊन दिले, त्यावेळेस ती मला पटकन म्हणती, मम्मा अगं आपल्याला आपलं आपलं मम्मा आजीचं आजीचं ते कशाला आपल्याला लाग, आपलं आपलं स्वतःचं म्हणजे आपल्या दोघींचं म्हणजे असं आपलं आपलं आपल्या फॅमिलीचं आपलं आपल्याला शेत पाहिजे, मग त्यात आपण आंबे वगैरे लावू शकतो. आता तुम्ही मला सांगा, बाकीचे ऑल सगळं सगळं एकदम तर होईल का? मग तो हट्ट जर आपण पुरवत बसलो, एखाद्याला येणंच काहीच नसलं, बघा माझ्या कितीतरी मैत्रिणी घरात असतात त्या काहीच कमवत नाहीत, नवऱ्याने आणलेल्या पगारावर तुम्हाला सांगते खर्च करतात, सगळं जेमतेम सगळं जिथल्या तिथं बसवतात. मग त्यांनी तुम्हाला सांगायचं, त्यांच्या जर मुलांनी असं जर हट्ट केला तर त्या पुरवू शकतील का? शकतील का सांगा? त्यामुळं सगळं सगळं मुलांचं ऐकत बसायचं नाही, मुलांना आपल्या बिघडवू द्यायचं नाही. त्यामुळं आपल्या मुलांचा विकास करायचा असेल तर आपण तुम्हाला सांगायचं, आता मी माझ्या स्ट्रगलमध्ये मला काही आयतं भेटलं नाही तर मी कष्ट करत गेली म्हणून माझ्या मी मोबाईल ब्रँडेड म्हणा, कोणतीही म्हणजे ब्रँडेड इयरिंग्स, नेकलेस ऑल मी तुम्हाला सांगते माझ्या आवडीचे मी म्हणजे कष्ट करत करत. आता तुम्हाला सांगते शिक्षणाच्या बाबतीत शिक म्हणतात, तुम्हाला सांगायचं मी म्हणते फॉर्म वगैरे भरायचा, पुढचं शिक्षण आपण कंप्लीट करायचं, पण तसा इन्कम सोर्स केल्याशिवाय तर मी अजून तुम्हाला सांगायचं तो निर्णय नाही आहे घेणार. आणि आता तुम्हाला सांगायचं यूट्यूबच्या जर्नीमध्ये कधी कधी रील्स वगैरे बनवताना मला डान्स वगैरे येतच नाही, तर तुम्हाला सांगायचं मा मी कमवते त्यातून मी तुम्हाला सांगायचं डान्स क्लासेस वगैरे शिकू शकते ना. आपण कमवलं की आपली स्वप्न पूर्ण होतात, त्यामुळं करत राहावा आणि कष्ट केल्यावर सगळं सगळं होतं. हे हेच मला तुम्हाला ह्यातून सांगायचं आहे. फक्त आपल्या मुलांना तुम्हाला सांगायचं फ्युचर त्यांचं चांगलं होणार असेल, ब्राईटनेस होणार असेल तर त्यांना तुम्हाला सांगायचं काहीही लगेच लगेच नाही तर देऊ नका. त्यांनाही आपण कमवलेल्या प्रॉपर्टीत तुम्हाला सांगायचं त्यांनी वाढ करत गेले पाहिजेत ना की बघा मुलांना आपण वर्षभर कष्ट करायचं आणि मग त्यांना मार्क कमी पडली नंतर प्रेशर पण नाही पाडायचं, म्हणजे ज्यांचं त्यामुळे त्यांचं डोकं वगैरे दुखल असं प्रेशर पण नाही पाडायचं. त्यांना त्यांच्या कलानं त्यांच्या ह्यानं समजावून सांगायचं. हेच तर मला तुम्हाला ह्या व्हिडिओतून पटवून द्यायचं होतं. माझे जर विचार आवडले असतील तर माझ्या माझ्या चॅनलला सगळ्यांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.